महाराष्ट्रासह देशभरात ठिकठिकाणी अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. भारतीय हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार येत्या अठ्ठेचाळीस तासात पावसाची हजेरी दिसून येणार आहे. महाराष्ट्रात गेले दोन दिवस अवकाळी पावसानं हजेरी लावली. विदर्भात काही जिल्ह्यात गारपिटीसह मुसळधार पाऊस झाला. परिणामी शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आता नव्यानं वेस्टर्न डिस्टर्बन्स सक्रिय झाला असून राज्यातच नाही तर संपूर्ण देशात हवामानात मोठे बदल घडून येत आहेत. त्यामुळे अठ्ठावीस व एकोणतीस फेब्रुवारीला अवकाळी पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलेला आहे. विदर्भासह मराठवाड्यात पुन्हा एकदा गडगडाटीचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे, तर काही ठिकाणी गारपीट होण्याची देखील शक्यता आहे. मध्य प्रदेश, उत्तर छत्तीसगड, झारखंड, बिहार, उत्तराखंड आणि उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी येत्या दोन तीन दिवसात ढगांच्या गडगडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मध्य प्रदेशातील अनेक जिल्ह्यात गारपिटीसह जोरदार वादळी पाऊस पडण्याची शक्यता आहे.